प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय आहे की प्रकटीकरण 10:1 मधील बलवान देवदूत कोण आहे, हा आपला आजचा विषय आहे. आणि आपण त्यासाठी वचनाच्या प्रकटीकरण 10:1 बघा म्हणते, मी दुसरा एक बलवान देवदूत स्वर्गातून उतरताना पाहिला, तो मेघवेष्टित असून त्याच्या डोक्यावर मेघधनुष्य होते व त्याचे तोंड सूर्यासारखे व त्याचे पाय अग्निस्तंभासारखे होते. बघा, इथे जे वर्णन दिले बलवान देवदूताचं ते कसं दिले बघा, तो मेघवेष्टित असून त्याच्या डोक्यावर मेघधनुष्य होते व त्याचे तोंड सूर्यासारखे व त्याचे पाय अग्निस्तंभासारखे होते. तर मी तुम्हाला सांगतो, हा जो बलवान देवदूत आहे ना, हा प्रभू येशू ख्रिस्त आहे, ह्यामध्ये काही शंका नाही. आणि जर का तुम्ही ह्या वचनाला आज आमेन नचिला तर ह्याचा अर्थ असा आहे की तुमच्यातील आणि माझ्यातील आत्म्यामध्ये फरक आहे. आणि बघा, तर हा प्रभू येशू ख्रिस्त का आहे आज आपण हे बघितलं पाहिजे. आणि बघा, जर का आपण स्तोत्र 47:5 मध्ये काय म्हटले बघा, त्याला आपल्याकडं वचनाचा रेफरन्स आहे. आणि बघा 47:5 काय म्हणते बघा, जयघोष होत असता देव वर गेला, करण्याचा शब्द होत असता परमेश्वर वर गेला. ज्यावेळी येशू ख्रिस्ताचं रूपांतर झालं, ज्यावेळी तो पुनरुत्थित झाला, त्यावेळी तो देव झाला आणि पिता परमेश्वर पुत्र प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आला. आणि आज लोकांनी तो डावीकडं उजवीकडे दिसायला आला आहे, तर तो डावीकडे उजवीकडे नाही, तर पिता परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्तामध्येच आहे. आणि बघा, जयघोष होत असता देव गौरवात वर गेला. आणि तिथं काय म्हटले, देव गौरवात वर गेला. आणि तिथं तो ज्यावेळी तिसऱ्या दिवशी तिथं पुनरुत्थान झालं, तिथं तो देव झाला आणि त्याच्यामध्ये देवाचा आत्मा आला आणि तिथे पट म्हटले परमेश्वर वर गेला आहे. आणि याकोब 2:19 मध्ये म्हटले, देव तरी एकच आहे, एकाखेरीज दुसरा देव नाही. आणि ह्या लोकांनी काय केल्यात, पिता एक देव केल्यात, पुत्र एक देव केल्यात आणि पवित्र आत्मा एक देव केल्यात, असं नाही ते. आणि काय म्हणजे बघा, गौरव देव गेला आणि तिथं प्रभू येशू ख्रिस्त देव झाला, पिता झाला. आणि काय म्हणते बघा, आणि त्या देवदूताचं वर्णन कसं केले बघा, इथं प्रकटीकरण 10:1 मध्ये कसं वर्णन केले बघा. मी एक दुसरा बलवान देवदूत स्वर्गातून उतरून पाहिला, तो मेघवेष्टित असून त्याच्या डोक्यावर मेघधनुष्य होते, त्याचे तोंड सूर्यासारखे व त्याचे पाय अग्निस्तंभासारखे होते. बघा, तो मेघवेष्टित होता. ज्यावेळी मोशे इस्राएल लोकांनी बाहेर काढला आणि त्याच्यावर काय होतं, त्यांच्यावर मेघ होतं. आणि ती मेघ कोणाला दर्शवत होतं, तर ते परमेश्वराला दर्शवत होतं. आणि बघा पुढे काय म्हणते बघा, त्याच्या डोक्यात म्हणजे आणि त्याचे तोंड सूर्यासारखे होते. आणि बघा, ज्यावेळी प्रभू येशू ख्रिस्ताचं रूपांतर झालं ज्यावेळी आणि त्यावेळी तिथं मोशे आणि एलिया उतरले, त्यावेळी तिथं तोंड कोणाचं झालं होतं? सूर्यासारखं झालं. आणि बघा, ज्यावेळी झुडपातनं मोशेबरोबर देव बोलालता त्यावेळी तो प्रकाश जो होता तो कुणासारखा होता? सूर्यासारखा होता. तर तुम्हाला सांगतो, हे जे वर्णन आहे हे पूर्णपणे प्रभू येशू ख्रिस्ताला लागू होते. आणि बघा पुढं त्याचे पाय अग्निस्तंभासारखे होते. आणि ज्यावेळी मिस्र लोक रात्रीचा प्रवास करत होते त्यांच्याबरोबर देव कशाबरोबर चालला रात्री? अग्निस्तंभाबरोबर. आणि तुम्हाला सांगतो, हा जो बलवान देवदूत आहे हा प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि आता प्रभू येशू ख्रिस्त जो आहे तो पित्याच्या रूपात आहे. आणि सगळा न्याय झाल्यावर प्रभू येशू ख्रिस्त पिता प्रभू येशू ख्रिस्तापासून बाहेर होणार आहे. आणि त्यावेळी देव आणि प्रभू येशू ख्रिस्त वेगळा असणार आणि त्यावेळी प्रभू येशू ख्रिस्त आपला ज्येष्ठ बंधू असणार आहे. आणि खरोखर हे जे बलवान देवदूत आहे हा प्रभू येशू ख्रिस्तच आहे. जर हे वाचलेलं वचन तुम्हाला पटलं असेल तर आम्हाला हे आमचं जे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा. आणि अशा अद्भुत अनेक घन गोष्टी मी या यूट्यूब चॅनलवर सांगणार आहे. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला देखील येईल. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही बेल आयकन पण दाबा. एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.